दिवस दुसरी न्यूजच नाही टीव्हीला, एक एकच न्यूज चालू आहे.
सातवीला तुमच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेला आलो होतो, I think मला वाटतं कागलला आलो होतो आम्ही.
होय काय? त्या आपल्या युवा शक्तीच्या परीक्षा झाल्या त्यात नंबर आला होता काय?
होय होय होय.
अरे वा वा, म्हणजे लहान
परीक्षेला द्यायला आलो होतो, आमचं काय सिलेक्शन झालेलं आहे.
अच्छा, परीक्षेला सहभागी झाला होता. ते मी दरवर्षी घेत होतो धनंजय महाडिक युवा शक्तीच्या स्पर्धा घ्यायचं स्कॉलरशिपच्या. अनेक मुलं बसायची तुमच्यासारखी, त्यातच चमकला म्हणायच तुम्ही. खूप अभिमान आहे आम्हाला तुमचा. कोल्हापूरमध्ये असा एक हिरा रत्न जन्माला आला याचा आम्हाला कौतुक आहे.
धन्यवाद साहेब.
खूप अभिनंदन आणि पुढं खूप शुभेच्छा. पुढं काय वाटचालीमध्ये कुठेही काय मदत लागली तर तुमचा खासदार तुमच्या सोबत आहे.
हो हो साहेब, हो हो साहेब.
घरी सगळे खुश असतील?
हो साहेब, हो.
ठीक आहे, खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.